कोल्हापूर गारगोटी रस्त्यावर नंदवाळ फाट्याकडे जाताना या रस्त्यावर एक भीमाशंकर मंदिर लागते आणि त्या मंदिरासमोर अतिशय सुंदर असा तलाव आहे. आणि या भीमाशंकर मंदिरामध्ये आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक एक दिवसाच्या पिकनिकसाठी गेलो होतो आणि आम्ही तिथे संपूर्ण दिवस आमचा आनंदात घालवला. गाणी, विनोद तसेच कराओके, गीते आणि बरेच काही आम्ही तिथे संपूर्ण दिवसभरामध्ये सादर केले. शेवटी आम्ही खेळ घेतले, तसेच आम्ही नाच देखील केला आणि आमचा संपूर्ण दिवस आनंदात गेला. सुरुवातीला आम्ही पंचवीस जण होतो. सर्वांनी एकमेकांची ओळख करून दिली. पहिली म्हणजे तिथं एकांकिका बसवणे, नंतर तिथं डान्स करणे, झालंच तर वेगळ्या वेळी प्रत्येकाला बोलायला द्यायचं, तर असं सुरू केलं.
शिक्षक यांना त्यामुळं दोघंच असल्यामुळं वेळ बी जात नाही, म्हणून सर्वांच्या एक एकत्र आल्यामुळे वेळ जाईल आणि कार्यक्रम बी होतील या उद्देशानं आम्ही आज सहभागी झालेलो आहे. आणि मुलगा आणि एक मुलगी असल्यामुळं जीवन अगदी सुंदर व्यवस्थित आहे.
माझी इच्छा असते आणि मला खूप आवड आहे. वक्तृत्व शैलीमध्ये माझा प्रभाव जास्त आहे. भाषण स्पर्धेमध्ये वगैरे मी जास्तीत जास्त मुलांची निवड केलेली आहे. बत्तीस वर्षे माझ्या हायस्कूलला सेवा झालेली आहे. दोन हजार बावीसला मी रिटायर झाले परवा मेच्या. आणि मला चार मुले आहेत. दोन मुले माझ्या इंजिनियर आहेत, दोन्ही मुली U P S C M P S C अधिकारी आहेत. त्यांचे मिस्टर पण तेच आहेत ऑगस्टला, आणि त्यांचाही कार्यक्रम झाला. अशा प्रकारे आम्ही दोघं आता ते शेती करायचं म्हणून गावी गेलेले आहेत. त्यांची शेत आमची शेती आहे चार एकर भरपूर बागायती.
कारण त्याच्या रसिकता तिथे फार कमी असेल असं लोकांना वाटतं, पण विनायक कुलकर्णी, तुम्ही आणि इतर या ठिकाणी जमलेले सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे आहेत ते खरोखरच हे त्यासाठी ते आम्ही ते वाक्य हे करतो, रसिकत्व नसतं हे चुकीचं आहे. या ठिकाणी सुद्धा आपण परत ते निर्माण करू शकतो. निर्माण करतो म्हणण्यापेक्षा ते आपल्याला आहे, फक्त फुंकर मारायचे हे करायचं आहे. V S K Paryatan सुरू झालेल्या उपक्रमाला खरोखर धन्यवाद. माझा बंद करून देतो. आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये ज्या ज्यावेळी आपण भेटणार आहोत वेगवेगळ्या कारणासाठी व्यक्तिगत परिचय आपला होईलच. माझं नाव विजय चव्हाण, बँक ऑफ इंडियामध्ये मी होतो. बँक ऑफ इंडियामध्ये पंचवीस वर्ष सर्व्हिस केली आणि दोन हजार साली मी रिटायरमेंट घेतलेली आहे. आज तेवीस वर्ष झाले माझे रिटायरमेंट आणि सध्याचं माझं वय आहे पंच्याहत्तर अबाव सेव्हन्टी सिक्स.
अरे वा वा, छान छान.
आणि न्यू कॉलेजमधून जवळजवळ तेहतीस वर्षे दोन महिने बारा दिवस सेवा केली. एकही दिवस मी शाळा आणि कॉलेजमध्ये उशिरा गेलो नाही मॅडम.
आणि एकही मेमो घेतलेला नाही माझ्या कामाबाबत. माझ्या चेअरमन साहेबांनी डी बी पाटील यांनी मला पत्र लिहिलं, मी रिटायर झालो तेव्हा. बोलवत असतात लोक, गाण्याचा कार्यक्रम करतो. देशपांडे सर जसं म्हणाले तसं का कोरोनाच्या काळात मी जरासं म्हणायला शिकलो, पण मध्ये आणि बंद पडलं ते. आणि आता हळूहळू शिकण्याचा प्रयत्न आहे माझा. मला ते काही पूर्ण येत नाही आहे, पण माझा प्रयत्न शिकण्याचा आहे. असा हा प्रयोग माझा चाललेला आहे. विलासरावांना, विनायकरावांची ही एक दिवसाची ट्रिप आमची ठरली आणि मंडळींना मी म्हणालो मी सहलीला जाणार आहे. तर नाती म्हणले कुठली सहल? तर आमची पहिलीची सहल म्हटलं. आणि पहिलीच्या मुलांची सगळ्यांची सहल आणि विनायकरावाचे गुरुजी आहेत आणि त्या मुलींसकट आम्ही सहलीला जाणार, मुलं मुली सगळे येणार आहेत. आणि ती आमची नात हसायला लागली, तिला गंमत वाटलं, जरा त्यांचे फोटो बिटो येताना किंवा काढून घेऊया असं ते म्हणाले. तर विनायकरावांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो, कारण निसर्ग.
एज्युकेशनल विभागामध्ये एकतीस वर्ष नोकरी, शेवटची आठ वर्ष प्राचार्यपद भूषवलं. आणि आज इथं आल्यानंतर खरंच इतकं मनाला आनंद होतोय की पहिले धन्यवाद मी आमच्या चव्हाण सरांना देते की त्यांच्यामुळं कुलकर्णी सरांची ओळख झाली आणि आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. या एकतीस वर्षामध्ये इतकं छान कार्य करायला मिळालं. एक तर ती स्त्री शिक्षण संस्था आहे आणि अतिशय उदात्त विचाराने प्रेरित झालेली अशी ती संस्था आहे. स्त्री शिक्षणाला जास्त प्राधान्य देणारी आणि खेड्यापाड्यातल्या अतिशय ग्रामीण भागातल्या मुली आमच्याकडे एज्युकेशनल डिपार्टमेंटमध्ये सहभागी होत होत्या. आज माझ्या सगळ्या विद्यार्थिनी खूप मोठ्या पोस्टवर आहेत, त्यांची मुलं सुद्धा फॉरेनमध्ये शिक्षणासाठी. आणि ताराराणीचं वैशिष्ट्य म्हणजे या ग्रामीण भागातून आलेल्या मुलींना चौदा वर्ष मी सहल विभाग सांभाळत होते आणि अठरा वर्ष माझ्याकडे सांस्कृतिक सांस्कृतिक विभाग होता आणि काय शक्य होतं.
टाळ्या टाळ्या करा एकदा, टाळ्या करा.
पण मी मनाने अतिशय आज आनंदी आहे, कारण माझे मिस्टरही केडीसीला बँक मॅनेजर म्हणून रिटायर झाले. तेही या सगळ्यांच्या पद्धतीनं अगदी सत्तरी पंच्याहत्तरी उलटली तरी अगदी उत्साही खूप आहेत. पुढच्या
मुलगा अमेरिकेत असतो, मुलगी आत्ता सध्या अमेरिकेतून आलेली आहे, सहा महिने झाले पुण्यात स्थायिक आहे. दोघंही इंजिनियर.
त्या सौ कुलकर्णी मोठा वाटा आहे काय
नाही,
या सगळ्या?
या पाठीशी आहेत म्हणून ते इतके पुढे.
होय, नाही नाही, त्यांचा पाठिंबा आणि सहकार्यामुळे मी एवढं करू शकतो.
विनायकरावांना ऊर्जा देणारे हे आहे, तो ऊर्जेचा विषय आहे, त्यामुळे ऊर्जा
नाही नाही, असतात असतात.
निवृत्ती घेतली तेव्हा माझ्याकडे एक प्रश्न उभा राहिला, आता करायचं काय दिवसभर? घरात तर एकटं, मुलं माझी दोन आहेत मुलं, आणि दोघंही पुण्याला आहेत. मुलगा सगळ्यात मला इंटरेस्ट आहे. एक दोन मी शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत. परत जीव माझा गुंता या सिरियलमध्ये अधूनमधून मी काम करत असते. त्याच्यानंतर
पण किती हो? पंच्याहत्तर पूर्ण आहे. होय, अहो घोड्यावर बसल्या होत्या काश्मीरमध्ये. का काश्मीरमध्ये घोड्यावर बसून आल्या.
विनायकची स्फूर्ती त्यामुळे झालं नाहीतर काय होत नाही. हे पण होय, ते डिव्हिजनला इंजिनियर म्हणून त्यांनी काम केलं बी एस एन एलमध्ये. मुलगा एक आहे तो रिलायन्समध्ये मुंबईला असतो. आणि ह्या
माझं मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलग्याचा बिझनेस आहे five star M I D C आणि आमचा ट्रक व्यवसाय, ट्रान्सपोर्ट व्यवसाय होता. शाहूपुरी तिसरी गल्लीमध्ये तीन मजली शोरूम आहे.
माझं नाव श्यामला वाली. माझं रनिंग वय आता अठ्ठ्याहत्तर आहे. सहलीची खूप आवड होती. विनायक राऊतकरमुळे बऱ्याच सहलीमध्ये जॉईन व्हायला मिळालं. कोकणचा भाग तर जवळजवळ सगळा पिंजून काढला असं म्हणायला हरकत नाही.
मी सौ अंजली दिलीप दौंड. माझे मिस्टर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिस
हे बघा हे
त्यांची बदली धुळे, मालेगाव, सिंदखेडा झाली तेव्हा मी ते बंद करून टाकली पासून एक महिना इकडे एक.
साथ देत नाही तरी पण त्यांचा फोन आला की जावं जावं असंच वाटतं. आता सुद्धा मी पडलेले आहे गुडघ्यावर.
अरे बापरे,
काय दोघांनी यायचं दोघांनी यायचं आणि त्यांचा आग्रह असतो, म्हणून आम्ही अगदी अवश्य येतो. त्यांचे अनेक गुण घेण्यासारखे आहेत की ते आता इथं काही सांगण्यासारखं नाही, सर्वांना माहिती.
शक्य नाही. ओळख परेडनंतर सौ वैशाली कुलकर्णी यांनी त्या स्वतः शिक्षिका होत्या, त्यामुळं काही प्रश्नोत्तराचा कार्यक्रम घेतला आणि त्यांनी आम्हाला प्रश्न विचारले व आम्ही त्यांना उत्तरे दिली.
वर्गात गणिताचा तास सुरू होता. गुरुजींनी एक अवघड गणित मुलांना सांगितलं आणि वेळ पण दिली, गणित सोडवायची वेळ पण दिली. बरीच मुलं वर्गामध्ये आकडेमोड करायला लागली, खूप आकडेमोड करायला लागली. खरं काय वेळेत कुणाला जमेना. एक मुलगा तसाच स्वस्त बसून राहिलेला होता. गुरुजी त्याच्याजवळ आले, का रे तू गणित अजून सोडवलं नाही, झालं नाही तुझं, झालं नाही का अजून गणित? सर माझं कधीच झालंय. तर का सोडवलं का नाही? नाही, मला तोंड पाठ आहे, मी गणिताचं उत्तर सांगू शकतो. आणि त्यांनी बरोबर.
विटेवरी ठेवूनिया दोन्ही करकटी उभा मुकुंद वाळवंटी, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. बाळ श्रावण पाती आता नका दूर.
सदा प्रेम करावे.
अजुनी अंबरात भेट आपुली स्मरशी काय तू मनात बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात.
म्हणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं.
ना देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत.
तुम्ही पण म्हटलं तर चालतंय त्यांच्या परीनं.
आहेत हमने आंगन नहीं बुहारा.
हां.
हमने आंगन नहीं बुहारा के सपनों के महफिल में तस्वीर तेरी दिल में, माथे की बिंदिया तू है सनम, नैनों का कजरा पिया तेरा हम, नैन के नीचे नीचे रहूं तेरे पीछे पीछे, चलो किसी मंजिल में.
है तेरा रूप ओ मेरी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.